नमस्कार, आजच्या आपल्या सखोल विश्लेषणात स्वागत. आपल्यासमोर आज एक वृत्तांत आहे, शेगाव पुण्यतिथी सोहळा, गजानन महाराजांचा जनसागर. हा श्री संत गजानन महाराजांच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथीचा आहे. शेगावमध्ये जी अफाट गर्दी जमली होती ना, त्याचं वर्णन आहे यात. तर आज आपण यातून पुण्यतिथी सोहळ्याची व्याप्ती, तिथलं वातावरण कसं होतं, काय महत्त्व आहे या सोहळ्याचं, हे सगळं समजून घेणार आहोत. म्हणजे अक्षरशः भक्तांचा सागर कसा उसळला होता हे जाणून घेणं इंटरेस्टिंग ठरेल. चला तर मग याचा सविस्तर आढावा घेऊया. विदर्भ पंढरी शेगावमध्ये नेमकं काय घडत होतं, काय चित्र होतं, यावर लक्ष देऊया. या वर्णनात ना सगळ्यात आधी जी गोष्ट एकदम जाणवते ती म्हणजे लोकांची प्रचंड संख्या, अफाट गर्दी. खरंच कल्पना करणं पण कठीण आहे मला वाटतं. आणि ही लोकं फक्त विदर्भातून नाही आलेले, तर पूर्ण महाराष्ट्रातून, म्हणजे मराठवाडा, खानदेश, इतकंच काय तर मध्य प्रदेशातून सुद्धा आले होते. आबालवृद्ध, म्हणजे लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर लोकांपर्यंत. आणि गंमत म्हणजे हा ओघ काही ऐन वेळेवर सुरू झालेला नाहीये, विचार करा. आणि जी मुख्य पुण्यतिथी होती त्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंतच पावणे चारशे दिंड्यांची नोंद झाली होती म्हणे. पावणे चारशे ही संख्या अं, ही नुसती संख्या नाही, ही त्या श्रद्धेची व्याप्ती दाखवते. किती हजारो लोक असतील नाही?
अगदी खरं आहे. आणि इथे म्हणजे या दिंड्यांचा उल्लेख खूप महत्त्वाचा आहे, केवळ संख्येमुळे नाही. महाराष्ट्राच्या आपल्या सांस्कृतिक धार्मिक परंपरेत दिंडीला एक खास स्थान आहे, हो की नाही? दिंडी म्हणजे फक्त लोकांचा ग्रुप नाहीये, ती एका शिस्तबद्ध सामूहिक भक्ती परंपरेचा भाग आहे. लोक एकत्र चालतात, भजनं म्हणतात, एक वेगळंच वातावरण असतं. आणि वृत्तांतात उल्लेख आहे बघा की ज्ञानोबा तुकाराम असा नामघोष करत या दिंड्या शेगावला दाखल झाल्या. हा नामघोष सरळ सरळ वारकरी संप्रदायाशी असलेलं नातं दाखवतो. आता संत गजानन महाराज स्वतः थेट वारकरी संप्रदायाचे नसले तरी महाराष्ट्रातली भक्ती परंपरा अशी एकमेकांत मिसळलेली आहे. म्हणजे गजानन महाराजांच्या भक्तांमध्येही वारकरी परंपरेचा प्रभाव दिसतो, हे स्पष्ट आहे यातून.
अच्छा, म्हणजे ही केवळ गर्दी नव्हती, तर एका, काय म्हणतात त्याला, एका विशिष्ट परंपरेचं, एका विचारधारेचं ते प्रतिबिंब होतं.
निश्चितच. आणि इथे अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे व्यवस्थेचा. एवढ्या हजारो लोकांची, शेकडो दिंड्यांची व्यवस्था करणं सोपं नाहीये. वृत्तांत सांगतो की श्री गजानन महाराज संस्थानने या सगळ्या दिंड्यांची अगदी सुसज्ज व्यवस्था केली होती. ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे, नोंद घेण्यासारखी, कारण एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात, त्यांचं राहणं, खाणं.
हो ना, विचार करा, आठवडाभर लोक येत आहेत, संख्या वाढतच चालली आहे. त्यांना जागा देणं, त्यांच्या जेवणाची सोय, हे सगळं संस्थान कसं मॅनेज करत असेल? हे फक्त श्रद्धेचं नाही, तर जबरदस्त व्यवस्थापनाचं पण उदाहरण आहे हे.
बरोबर.
हा सोहळा म्हणजे फक्त धार्मिक कार्यक्रम नाहीये, तर तो मोठ्या प्रमाणावरचं इव्हेंट मॅनेजमेंट आणि स्वयंसेवी वृत्ती याचं एक उत्तम उदाहरण आहे. यावर आपण बोलू नंतर, पण दिंड्यांबद्दलचा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्या फक्त संख्या नाहीयेत, तर परंपरा, शिस्तबद्ध भक्ती आणि विचारधारेचं प्रतीक आहेत.
हम्म आता थोडं तिथल्या वातावरणाबद्दल बोलूया. एवढी प्रचंड गर्दी, एवढ्या दिंड्या, कसं असेल वातावरण? वृत्तांतानुसार मंदिराकडे जाणारे सगळे रस्ते अक्षरशः फुलून गेले होते. म्हणजे पाय ठेवायला जागा नसेल. जिकडे बघावं तिकडे फक्त लोक, लोक आणि लोक. एक मानवी महासागरच जणू. आणि या गर्दीबरोबरच तिथे खास सजावट होती, आवाज होता. मंदिराचा परिसर आंब्याच्या पानांची तोरणं, केळीची पानं, रंगीबेरंगी फुलं यांनी सजवला होता. अगदी पारंपरिक आणि सुंदर वाटत असेल डोळ्यांना, पण त्याहूनही जास्त महत्वाचं म्हणजे तिथला आवाज, तो नाद. सगळीकडे गणगणगणात बोते आणि विठू माऊलीचा नामजप सतत चालू होता.
हो, आणि हा नामघोष म्हणजे फक्त बॅकग्राऊंड म्युझिक नाहीये. गण गण गणात बोते हा तर महाराजांशी जोडलेला अत्यंत महत्त्वाचा, अगदी वैशिष्ट्यपूर्ण नामजप आहे. हजारो लोक जेव्हा एका सुरात तो जप करतात, तेव्हा एक वेगळीच ऊर्जा तयार होते तिथे. ती जागा अगदी भारलेली वाटते. ही सजावट आणि हा नामघोष हे फक्त वरवरचं रूप नाही, उलट यामुळे त्या जागेचं पावित्र्य वाढतं, उत्सवी स्वरूप गडद होतं. अगदी बरोबर. यामुळेच तिथे आलेल्या भाविकांना एक, काय म्हणतात त्याला, एक वेगळा भारलेला अनुभव मिळतो. ती सजावट, ते नामस्मरण, ती गर्दी, हे सगळं मिळून त्या जागेला एक वेगळंच महत्त्व मिळतं. ते केवळ बाह्यरूप नाही, तो अनुभवाचा गाभा आहे. माणूस आपोआप त्यात सामील होतो तिथे गेल्यावर.
आणि लोकांची श्रद्धा किती असेल हे दर्शनाच्या रांगांवरून कळतंय. वृत्तांत सांगतो की दर्शनासाठी पहाटे चार वाजल्यापासून लांबच लांब रांगा. पहाटे चार वाजता, थंडी असो वा नसो, पण एवढ्या पहाटे उठून आणि मग किती तास रांगेत उभं राहावं लागलं असेल देव जाणे.
हो, आणि हे फक्त एका दिवसाचं नाही बरं का. पुण्यतिथीच्या निमित्ताने अनेक दिवस ही गर्दी आणि या रांगा असतात. हे लोकांच्या मनातल्या श्रद्धेचं प्रतीक आहे, त्यांच्या सहनशीलतेचं, महाराजांप्रती असलेल्या समर्पणाचं. शारीरिक कष्ट सोसून जे समाधान मिळतं ना, ते जास्त महत्त्वाचं त्यांच्यासाठी.
हं. आणि मग परत तोच मुद्दा, व्यवस्थापन. एवढ्या लांब रांगा, एवढे लोक, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून काय सोय होती?
वृत्तांतानुसार संस्थानाने उत्तम सोयीसुविधा दिल्या होत्या. म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय असेल, तात्पुरती स्वच्छतागृह असतील, रांगांचं नियोजन असेल. आणि या सगळ्या कामात सगळ्यात मोठा वाटा असतो तो स्वयंसेवकांचा. त्यांना तिथे सेवेकरी म्हणतात. शेकडो सेवेकरी मदतीसाठी एकदम तयार होते असं वर्णन आहे.
हे सेवेकरी म्हणजे कोण असतात? संस्थांचे कर्मचारी की सामान्य लोक?
बरेचसे सामान्य भाविकच असतात, जे स्वतःच्या इच्छेने काही अपेक्षा न ठेवता सेवा देतात.
ही सुद्धा आपल्या संत परंपरेची एक देणगी आहे, सेवेची परंपरा. हे सेवेकरी गर्दी कंट्रोल करतात, लोकांना वस्ता दाखवतात, पाण्याची व्यवस्था बघतात, अगदी गरज लागली तर मेडिकल मदतीला धावतात. त्यांच्याशिवाय एवढा मोठा सोहळा नीट पार पडणंच शक्य नाही खरं तर.
म्हणजे अ, संस्थांचं प्लॅनिंग आणि या सेवेकऱ्यांची निस्वार्थ सेवा या दोन्हीमुळे भाविकांना चांगला अनुभव घेता येतो. पण यातलं सगळ्यात मोठं आव्हान काय असेल असं वाटतं? एवढ्या मोठ्या गर्दीचं व्यवस्थापन करताना अडचणी काय येत असतील?
आव्हानं तर खूप मोठी असतात. पहिलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, सुरक्षितता. एवढ्या गर्दीत चेंगराचेंगरीची शक्यता असते, काही चोरीसारखे प्रकार होऊ शकतात, कुणी हरवू शकतं. त्यामुळे सुरक्षा एकदम कडक ठेवावी लागते. दुसरं आव्हान म्हणजे स्वच्छता आणि आरोग्य. लाखो लोक एकत्र आल्यावर स्वच्छतेचा प्रश्न असतोच, साथीचे रोग पसरण्याचा धोका पण असतो. तिसरं, निवास आणि भोजन. बाहेरून आलेल्या लाखो लोकांसाठी राहायची, जेवायची सोय करणं हे खूप मोठं लॉजिस्टिकल आव्हान आहे. आणि चौथं म्हणजे वाहतूक नियंत्रण. शेगावसारख्या छोट्या शहरात एवढी गर्दी झाल्यावर ट्रॅफिकचं काय होत असेल?
अरे बापरे, हे तर खूपच गुंतागुंतीचं आहे सगळं. म्हणजे हा सोहळा यशस्वी होण्यामागे पडद्यामागे खूप मोठं नियोजन आणि कष्ट आहेत.
नक्कीच. याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे केवळ धार्मिक आयोजन नाही आहे. हे मोठ्या प्रमाणावरचं इव्हेंट मॅनेजमेंट, आपत्तीकालीन व्यवस्थापन, स्वयंसेवा आणि लोकांचा सहभाग याचं एक उत्तम उदाहरण आहे. खरंच यातून शिकण्यासारखं खूप आहे. फक्त श्रद्धा नाही तर मॅनेजमेंट स्किल्स आणि सामाजिक सहभाग यांचा पण हा मोठा आविष्कार आहे.
अगदी. म्हणूनच वृत्तांतात म्हटलंय की संपूर्ण शेगाव शहर जणू एका संत नगरीत बदलून गेलं होतं, जिथे श्रद्धा, उत्साह आणि भक्ती यांचा एक अनोखा संगम होता. संत नगरीचा आज थाट होता असं वर्णन आहे. हा थाट म्हणजे फक्त गर्दी आणि सजावट नाही, तर त्यामागे असलेली ही सगळी यंत्रणा, ती भावना, ती परंपरा, हे सगळं मिळून तो थाट तयार होतो, बरोबर?
बरोबर पकडलं तुम्ही. हा थाट केवळ भौतिक नाहीये, तो भावनिक आहे, आध्यात्मिक सुद्धा आहे. हा सोहळा फक्त एका दिवसाचा उत्सव नाहीये. तो संत गजानन महाराजांचा आजही लोकांच्या मनावर असलेला प्रचंड प्रभाव आणि त्यांच्याबद्दलची लोकांची अढळ श्रद्धा याचं जिवंत प्रतीक आहे. विचार करा, एकशे पंधरा वर्षांनंतर सुद्धा त्यांच्या पुण्यतिथीसाठी लाखो लोक येतात. कुणी जबरदस्ती करत नाही, स्वतःहून येतात. ही गोष्टच महाराजांच्या कार्याची आणि शिकवणीची आजही असलेली प्रासंगिकता दाखवते, नाही का?
म्हणजे ही केवळ गर्दी नाही, तर ती एका सामायिक श्रद्धेने जोडलेल्या समाजाची अभिव्यक्ती आहे. लोक इथे फक्त वैयक्तिक इच्छा घेऊन येत नाहीत, तर एका समुदायाचा, एका समाजाचा भाग म्हणून येतात.
अगदी.
इथे आल्यावर एकटेपणा नाही वाटत. आपल्यासारखेच हजारो लाखो लोक एकाच श्रद्धेने इथे आलेत, ही भावनाच त्यांना एक प्रकारचं बळ देते, समाधान देते. हा जो समुदायाचा अनुभव आहे, सेन्स ऑफ कम्युनिटी, तो खूप महत्त्वाचा असतो अशा ठिकाणी.
तर या वृत्तांतातून आपण पाहिलं की शेगावमधला पुण्यतिथी सोहळा किती भव्य होता, किती वेगवेगळ्या पातळ्यांवर महत्वाचा होता. लाखोंची अविश्वसनीय गर्दी, भक्तीने भारलेलं वातावरण, आंब्याच्या पानांपासून ते नामघोषापर्यंत सगळं कसं अनुभवाचा भाग बनतं. संस्थान आणि हजारो सेवेकऱ्यांचं ते उत्कृष्ट पण तितकंच गुंतागुंतीचं व्यवस्थापन आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेली लोकांची ती अटूट श्रद्धा जी पिढ्यानपिढ्या चालत आली आहे.
खरंच या एका वर्णनातून त्या सोहळ्याची भव्यता आणि खोली दोन्ही जाणवतात. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा निश्चितच उपस्थित होतो, ज्यावर आपण म्हणजे श्रोते विचार करू शकतात.
कोणता मुद्दा?
आपण बघतो की दरवर्षी लाखो लोक अशा धार्मिक स्थळांवर, अशा सोहळ्यांमध्ये स्वतःहून एकत्र येतात. आजच्या या धावपळीच्या जगात, आधुनिक जगात, जिथे तंत्रज्ञान इतकं वाढलंय, अशा काळातही श्रद्धा आणि अशा प्रकारे एकत्र येऊन तो सामुदायिक अनुभव घेणं, याचं माणसाच्या आयुष्यात काय स्थान आहे? याचं महत्त्व कमी होतंय की उलट वाढतंय? आपण म्हणतो तंत्रज्ञान आपल्याला एकटं करतंय, मग अशा ठिकाणी एकत्र येण्याची ओढ का कायम आहे? हा एक म्हणजे विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
खरंय. विज्ञान तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं तरी माणसाच्या जगण्यात श्रद्धा, समुदाय आणि एकत्र येण्याच्या अनुभवांचं महत्त्व आजही का टिकून आहे? किंबहुना ते अधिक महत्त्वाचं वाटतंय का? हा खरंच महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा. या महत्त्वाच्या सोहळ्याचं चित्र आमच्यासमोर इतक्या विस्ताराने उभं केलं आणि त्याचं इतकं छान विश्लेषण केलं त्याबद्दल धन्यवाद. या वर्णनातून आणि आपल्या चर्चेतून त्या अफाट जनसागराची, तिथल्या भक्तिमय वातावरणाची आणि त्यामागच्या व्यवस्थापनाची कल्पना नक्कीच अधिक स्पष्ट झाली.